विकसित भारताचा संकल्प करणारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी विविध योजना अंमलात आणल्या असून त्याच योजनेचा लाभ शेतकऱ्यांना होताना दिसून येत आहे. तर आमचं सरकार पुन्हा आलं तर आम्ही निश्चितच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, असं आश्वासन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार हरीश पिंपळे यांच्या प्रचार सभेत केलंय. आमदार हरीश पिंपळे यांच्या प्रचार सभेला देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की मुलींसाठी उच्च शिक्षणाची सोय, शेतकऱ्यांसाठी कृषी पंप व त्यांना 24 तास वीज पुरवठा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. भाजप सरकार हा शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणारा सरकार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ सुद्धा महिलांना होत आहे, पण सावत्र भाऊ यामध्ये अडचण निर्माण करत असल्याचा टोला सुद्धा विरोधकांना देवेंद्र फडणवीस यांनी याप्रसंगी दिलेला आहे. भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ, क्रीडा मंत्री विश्वास सारंग, खासदार अनुप धोत्रे, माजी आमदार गोपी किसन बाजोरिया, आमदार वसंतराव खंडेलवाल, सुहासिनीताई धोत्रे, नूतनताई पिंपळे, किशोर माकटे पाटील, परिमल कांबळे, वसंतराव जाधव, नारायण भटकर, जगदीश मारोटकर, रावसाहेब कांबे, सरपंच पंकज सावळे, मधुकर पवार, हिरासिंग राठोड, सचिन देशमुख, मोलालीताई गावडे, लखन अरोरा, रितेश सबाजकर, भूषण कोकाटे, दीपक दांदळे, रत्नपारखीताई व इतर अनेक नेते मंडळी व्यासपीठावर उपस्थित होते. आमदार हरीश पिंपळे यांनी सुद्धा आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार सतीश शर्मा यांनी केलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार अजित जाधव यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. INDIA NEWsr7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी, मूर्तिजापूर.
बिल येणार नाही. सोबत मागे त्याला सौर कृषी पंपाची योजना देखील आणली आहे. या योजनेमध्ये तुम्ही 10% भरले की 90% आम्ही देणार तुम्हाला. त्या ठिकाणी सौर कृषी पंप देणार. 25 वर्ष तुम्हाला विजेचं बिल भरावं लागणार नाही. अशा प्रकारचा कृषी पंप आम्ही तुम्हाला देतो. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. समाजातल्या सगळ्या घटकांचा आपण विचार केला. हमी भावापेक्षा कमी जातील त्यावेळी जेवढा त्यातला फरक असेल तो सगळा फरक राज्य सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकेल. शेतकऱ्याला नुकसानीत आपण जाऊ देणार नाही. आपल्याला कल्पना आहे, आपण निर्णय केला.